मनोज दरांगे हे गेले अनेक दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर शहरातील एका रुग्णालयामध्ये उपचार घेत आहे आज पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी त्यांची भेट घेतली आहे यावेळी जरांगे यांनी भुमरेंकडे अनेक समस्या मांडल्या तर लवकरात लवकर समस्या सोडविण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन भुमरे यांनी जरांगे यांना दिले पाहूयात आजारी असल्यामुळे तब्येतीचे विचारपूस मामांनी केले आणि आम्ही त्याचबरोबर समाजाचे विषय त्यांना सांगितले कारण जरा मराठा समाज हक्काचं घर आहे मामा मामांना कलाकारानं सुरू करत आणि आमच्या हक्कासाठी की सारखीचे जे विद्यार्थ्यांचा पाठिमागचा विषय होता तो आता मार्गी लागतो उदय सामंत साहेबांनी त्यांनी नागपूरला त्यांची बैठक घेतली आमचा प्रमुख विषय मामाकडे आम्ही गुंबर मामाकडे मानला की मराठवाड्यात या दोन दिवसाचा समिती येणं आवश्यक आहे शिंदे साहेबाची समिती हे नोंदी इथं थोड्यास कमी सापडलेल्या त्यामुळे समितीनं मराठवाड्याचं पुन्हा राज्यभरात काम करावं हेही मामांना सांगितलं आणि बलिदान गेलेले काही कुटुंब येतं त्यांच्या निधीचा आणि नोकरीचा प्रश्न राहिलेला तोही मामाला सांगितला आणि ते ओचे जे निवडी झालेल्या होत्या दोन हजार सतरामध्ये मध्ये त्यांच्या निवडी झाल्यात फक्त नियुक्त्या द्यायच्या राहिल्या विनाकारण त्या लेकरांचं आयुष्य बरबाद बर्बाद व्हायला लागले ते रडायला लागले ला ला तिथून त्याही विषयात मामांना पण सांगितलं उदय सामंत साहेबांना पण सांगितलं उदय सामंत साहेबांना सांगितले की उद्या मी त्यांना बोलून घेतो आणि मुख्यमंत्री साहेबांची बैठक करून त्यांचाही विषय मार्गी काढतो असे आम्ही आणि आरक्षणाच्या विषयात आमची चर्चा झालेली कारण आम्ही वीस जानेवारीला अंतर्वली मुंबईकडं महाराष्ट्राला सगळा मराठा जाणार आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय फिरणार नाही आम्ही आरक्षण मिळवणारे आणि वीस जानेवारीला आम्ही जाणार जाने जाणार मी आज जरंगे पाटील यांची विचारपूस करण्यासाठी आलो होतो आणि जरंगे पाटलांनी हे दोन तीन विषय मांडलेले मराठवाड्यात शिंदे समिती आली वि� पाहिजे नोंदी सापडल्या पाहिजे वेगाने काम केलं पाहिजे दुसरी गोष्ट जे काही बलिदान दिलं मराठा समाजाला न्याय मिळाल्यासाठी त्यांना नोकऱ्या त्यांना मदत मिळाली पाहिजे तिसरी गोष्ट दोन हजार सतरामध्ये जे काही आय टीच्या परीक्षा त्याच्यात निवड झाली त्यांना नियुक्ती प्रमाणपत्र दिले पाहिजे असे दोन चार मागण्या त्यांनी माझ्यासोबत मांडलेल्या आहेत मी निश्चित आता उदय सामंत चर्चा केली समिती सुद्धा लवकर येईल एक दोन दिवसात समिती येऊन जाईल त्याच्यानंतर निवड जे झालेले जे मुलं मुली त्या बाबतीत सुद्धा उद्याच उदय सामंतसाहेब हे सी एम साहेब अशी चर्चा करतील भेटतील आणि त्यांचा प्रश्न कसा निकाली लागेल त्यासाठी ते प्रयत्न करणार आहे आणि आपल्या बलिदाना जे गेलेले त्यांच्यासाठी सारथीच्या विद्यार्थ्यासाठी असे जे जे काही मुद्दे जरंगे पाटलाजे हे कसे मार्गी लवकर लागतील आम्ही